shree swami samarth. बखर. लेखक श्री गोपाळबुवा केळकर. संपादक श्री रामचंद्र चिंतामण ढेरे. अनमोल प्रकाशन. भाग दहा. चंदूलाल दिवाणाची गोष्ट व स्वामींची जन्मपत्रिका. मोगलाईत राजूर म्हणून एक गाव आहे. त्या ठिकाणी मठ असल्याचं हल्ली कळतं. मठास जहागिरी करून देणारे चंदूलाल दिवाण त्यावेळी होते. त्यांची महाराजांच्या चरणी फार भक्ती होती असं दिसतं व महाराजांनाही चंदूलालचा शहाणपणा आवडत असे, कारण कोणी सेवेकरी हुशार दिसल्यास महाराज त्याला चंदूलाल या नावाने हाक मारीत. राजूरहून महाराज जोगाईच्या आंबे येथे गेले. तिथे एक मोठा डोंगर असून त्यावर दत्त पहाड या नावाची गुहा आहे. त्यात महाराज काही दिवस जाऊन राहिले. ही गुहा केवळ अरण्यात आहे, तिथे मनुष्यवस्ती नाही. श्री स्वामी त्या स्थळी निराहार वास करून राहिले. पुढे त्या डोंगरावर महाराजांची प्रसिद्धी होऊन गावोगावचे लोक त्यांचे दर्शन घेऊ लागले. त्यावेळी प्रसिद्धीस येणे हे महाराजांच्या इच्छेस नसल्यामुळे महाराज तिथून पंढरपुरास गेले. तिथून मंगळवेढ्यास आले. महाराज तिथे बारा वर्ष होते. राजश्री नाना रेखी यांनी महाराजांची पत्रिका केली आहे. हे ज्योतिषी फार चांगले आहेत. ती पत्रिका घेऊन नाना रेखी अक्कलकोटास गेले व त्यांनी ती पत्रिका स्वामींचरणी अर्पण केली. तिचा इत्यर्थ समर्थांचा अवतार शके दहाशे एकाहत्तर चैत्र शुद्ध द्वितीया गुरुवार दिनी अश्विनी नक्षत्र प्रतियोग प्रातःकाळी दोन घटका अशा दिवशी मेष लग्नी हस्तिनापूरहून बारा कोसांवर छेलीखेडी ग्रामी वडाच्या झाडाखाली गणपती मूर्ती सन्निध झाला. महाराजांचा भक्त रामसिंग हा गोट्या खेळत असताना त्याच्यावर गोटीचा डाव आल्यामुळे तो रडवेला झाला. त्याची ती अवस्था समर्थांना पाहावली नाही. त्यामुळे समर्थांची अष्टवर्षांची मूर्ती धरणीतून प्रकट झाली. श्री स्वामीसूत म्हणून मुंबईला उत्तम भक्त होऊन गेले. एकनिष्ठ भक्तीने समर्थांची कृपा संपादन करून मुंबईला कांदेवाडी येथे त्यांनी समर्थांचा मठ स्थापन केला.
महाराजांच्या जन्मासंबंधीचे या भक्तांचे मत याप्रमाणे आहे. समर्थांची लीला अगम्य आहे. त्यांच्या संबंधाने विचित्र गोष्ट सांगितली तरी त्यांना ती शोभा देत असे. ज्यांनी स्वतः त्यांना पाहिलंय ते हे कबूल करतीलच. महाराजांचं ज्यांना दैवयोगानं दर्शन झालंय त्यांनाच महाराजांच्या वैभवाची थोरवी ध्यानात येईल. श्री स्वामी समर्थ. बखर. लेखक श्री गोपाळबुवा केळकर. संपादक श्री रामचंद्र चिंतामण ढेरे. अनमोल प्रकाशन. श्री स्वामी समर्थ.